नमस्कार, Satark Maharashtra मध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
आभास मीडिया अँड इंटरटेनमेंट आयोजित साफल्य दिवाळी शॉपिंग फेस्टिवलला तळेगावकरांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. आभास मीडिया अँड इंटरटेनमेंट यांच्या वतीने आयोजित साफल्य दिवाळी शॉपिंग फेस्टिवलचे आयोजन दिनांक दहा, अकरा आणि बारा ऑक्टोबर रोजी दुपारी तीन ते रात्री दहा वाजेपर्यंत करण्यात आले आहे. हा कार्यक्रम ज्येष्ठ नागरिक मित्र मंडळाचे सौ पुष्पाताई दशरथ बवले सभागृह, नाना नानी पार्क, पंचवटी कॉलनी, बालविकास शाळेसमोर, तळेगाव दाभाडे येथे पार पडत आहे. या फेस्टिवलचे प्रायोजक तळेगाव इंदोरी भाजप मंडलाध्यक्ष चिराग खांडगे असून हे या फेस्टिवलचे आठवे वर्ष आहे. नितीश कुलकर्णी, Rucha आगाशे आणि योगेश रहाळकर हे आभास मीडिया अँड एंटरटेनमेंटचे प्रमुख आयोजक व भागीदार आहेत. फेस्टिवलचे मुख्य आकर्षण म्हणजे शरयू टोयोटा यांच्या माध्यमातून टोयोटा कंपनीच्या कारचे प्रदर्शन आणि बुकिंगची विशेष संधी. याशिवाय या फेस्टिवलमध्ये दिवाळीसाठी आकर्षक कंदील, पणत्या, सजावटीच्या वस्तू, कपडे, घरगुती वस्तू, शोभेच्या वस्तू अशा अनेक स्टॉल्स या ठिकाणी लावण्यात आले आहे. आयोजकांनी नागरिकांना या दिवाळी शॉपिंग फेस्टिवलला भेट देऊन खरेदीचा आनंद आणि सणाचा उत्साह द्विगुणित करण्याचे आवाहन केले आहे.
मी योगेश रहाळकर, तळेगाव दाभाडे इथे आभास मीडिया अँड एंटरटेनमेंट आयोजित आणि अ, चिराग खांडगे प्रायोजित अ, दिवाळी शॉपिंग फेस्टिवल आपण कालपासून इथे घेतलेला आहे. तर याच्यामध्ये आपण स्थानिक घरगुती व्यवसाय करणाऱ्यांना अ, त्यांच्या व्यवसायाला प्रोत्साहन मिळावं म्हणून आणि त्यांच्या उत्पादनांना मार्केट मिळावं म्हणून आपण गेली आठ वर्ष अ, हे प्रदर्शन भरवतोय. यंदा आपलं आठवं वर्ष आहे आणि यावेळेला भरपूर वेगवेगळे स्टॉल्स आहेत. कालपासून सुरुवात झालेल्या प्रदर्शनाला प्रचंड गर्दी आहे आणि या वर्षीचे वैशिष्ट्य म्हणजे आपल्याकडे टोयोटाचं शोरूम चालू होतंय, शरयू टोयोटा, तर त्यांची पण आपल्याकडे गाडी अ, उपलब्ध आहे. आपण इथल्या इथे बुकिंग करू शकता गाडीचं. आणि घरगुती व्यवसाय करणाऱ्यांचे भरपूर स्टॉल आहेत, खाद्यपदार्थांचे आहेत, ड्रेस मटेरियल्सचे आहेत, ज्वेलरीचे आहेत, अशा भरपूर प्रकारच्या स्टॉल्सला आपण नक्की भेट द्या.
नमस्कार, मी Rucha आगाशे, आभास मीडिया आणि एंटरटेनमेंट कडून साफल्य एक्झिबिशन जे आपण घेतोय त्याच्या अंतर्गत आपण अ, हे स्टॉल घेतलेला आहे. अ, इकडे सगळे आयुर्वेदिक प्रोडक्ट आहेत आणि आपण घरगुती व्यावसायिकांना जास्त प्राधान्य देतो. इथे सगळे आयुर्वेदिक प्रोडक्ट आहेत, अगदी घरगुती पद्धतीने बनवलेले आणि सगळ्यांना उपयुक्त असे, ज्याचा साईड इफेक्ट अजिबात मिळ- होत नाही असे सगळे प्रोडक्ट आहेत. अ, नंतर आपल्याकडे भरपूर व्हरायटी आहे, फराळाचे पदार्थ आहेत, महिलांसाठी छान ड्रेसेस आहेत, अजून खाण्याचे वेगवेगळे स्टॉल्स पण आहेत. उद्याचा आपल्या प्रदर्शनाचा उद्याचा शेवटचा दिवस आहे, तर उद्या दुपारी तीन ते रात्री दहा आपल्याला इथे आपण सगळं प्रदर्शन अवेलेबल आहे, तर सगळ्यांनी नक्की भेट द्या.
नमस्कार, मी डॉक्टर अपूर्वा नागराज मुंडरगी, ह्या माझ्या आई डॉक्टर ज्योती नागराज मुंडरगी. तर आमचा दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी सुद्धा आयुर्वेदिक प्रोडक्टचा स्टॉल आहे. तिथे आम्ही पंचगव्य आधारित काम करतो आणि देशी गाईपासूनचे उत्पादनं ह्या ठिकाणी आम्ही एक्झिबिट केलेले आहे. दरवर्षी आम्ही अ, आभास मीडिया आणि साफल्य प्रस्तुत ह्या दिवाळी एक्झिबिशनला नक्कीच एक्झिबिट करतो आणि खूप छान रिस्पॉन्स असतो. तर तुम्ही नक्की या. उद्याचा शेवटचा दिवस आहे, उद्या पण आम्ही आहोत आणि अ, अ, भरभरून ह्या सगळ्या प्रोडक्टचा लाभ घ्या. आमच्याकडे होममेड उटणं आहे, अभ्यंग तेल आहे आणि फिफ्टीन प्लस इन्ग्रेडियंट्स त्या उटण्यामध्ये आहेत. हेअर केअर प्रोडक्ट्स आहे, खूप रेंज आहे मोठी, विदाऊट केमिकल्स आहे, सगळं पूर्णपणे आयुर्वेदिक आहे. तर नक्की भेट द्या, आम्ही तुमची वाट पाहत आहोत. नमस्कार.
बहुत अच्छा लगा. अच्छा, एकदम घर जैसे चीजें, मतलब मैंने तो खाने के लिया ना तो एकदम घर जैसे टेस्ट था. वैसे बाजार में मैं खाती नहीं हूँ, लेकिन यहाँ मैंने खाया, अच्छा लगा, बहुत अच्छा है. वातावरण भी अच्छा है.
क्या क्या है यहाँ पे?
ड्रेस है, कपड़े हैं, कॉटन के हैं ज्यादातर, खाने पीने की चीजें हैं और अभी दिवाली का सीजन आ रहा है तो चकली, मिठाई, लड्डू, मतलब <laughs> सब है. अच्छा है बहुत.
नमस्कार, मी अंजली भेंदळे. माझा आज इथे स्टॉल आहे अ, नाना नानी पार्कच्या अ, या सभागृहामध्ये आणि कालपासून हा स्टॉल आहे माझा. माझा स्वकीय नावाचा ब्रँड आहे आणि आम्ही एक्सपोर्टर आणि होलसेलर आहोत आणि खूप छान रिस्पॉन्स आहे आम्हाला आणि आम्ही कालपासून इथे भरपूर विक्री केलेली आहे. दिवाळीमुळे खूप उत्साह आहे आणि दिवाळीचीच खरेदी लोकांची चालू आहे, त्याच्यामुळे आम्हाला खूप छान रिस्पॉन्स मिळतोय. माझं हे पहिलंच वर्ष आहे, पण आता मी दरवर्षी इथे लावणार आहे स्टॉल आणि छान वाटतंय. आता आजचा दिवस झाला, उद्या तर भरपूर गर्दी असेल. आजच्या दिवशीच खूप गर्दी होती, उद्या आणखीन गर्दी आहे, तर आम्ही एकदम तयारीने उद्या येणार आहोत. Thank you.
Hello, हाय. दरवर्षीप्रमाणे आभास एंटरटेनमेंटनी यंदा सुद्धा इथे दिवाळी प्रदर्शन भरवलेलं आहे. नेहमीप्रमाणे फार नाविन्यपूर्ण स्टॉल्स आहेत, एका छताखाली सगळं इथे बघायला मिळतंय आणि मुख्य म्हणजे तळेगावातले जे अगदी नवीन अ, किंवा आंत्रप्रिनर्स आहेत त्यांच्यासाठी खूप चांगला चान्स आहे एक्झिबिट करण्यासाठी, कनेक्ट करण्यासाठी आणि नेहमीप्रमाणे व्यवस्थापन उत्तम आहे, लोकांचाही उत्तम प्रतिसाद मिळालेला आहे. तर अ, आभास टीमला खूप खूप शुभेच्छा पुढील वाटचालीसाठी.
नमस्कार, मी अ, नितीश कुलकर्णी.
आभास मीडिया अँड एंटरटेनमेंट याचा एक पार्टनर आहे मी. आम्ही दिवाळी शॉपिंग फेस्टिवल हे मागचे आठ वर्षांनी, हे आता नववं वर्ष आपलं आहे. यंदाच्या वर्षीचं विशेष अ, सांगायचं झालं तर तुम्ही माझ्या मागं बघत असाल की आपली टोयोटाकडनं हाय रायडर नावाची गाडी आपल्याला त्यांनी ऍज अ डिस्प्ले म्हणून इथं दिलेली आहे, कारण त्यांचं तळेगावमध्ये अ, शरयू टोयोटाचं शोरूम उघडलेलं आहे ऑलरेडी, उघडून साधारण महिनाभर झालेला आहे. तर अ, सगळ्या माझ्या जे काही व्ह्युअर्स आहेत आणि आपले सगळे कस्टमर्स आहेत, सगळ्यांना मला अ, एवढीच रिक्वेस्ट करेन की जास्तीत जास्त प्रमाणात तुम्ही ती तिथे जाऊन तुम्ही अ, शरयू टोयोटा शोरूम व्हिजिट करा. तुम्हाला जी कुठली गाडी हवी असेल तिथे तुम्हाला खूप चांगले ऑफर्सही मिळतील. आता दिव- दिवाळी निमित्त खूप चांगले आता शरयू टोयोटाच्या ऑफर्स चालू आहे, तर तुमच्या एकदम बजेट फ्रेंडली हायब्रिड कार्स तुम्हाला तिथे अवेलेबल आहेत. तिथे एकदा जाऊन नक्की व्हिजिट करा. आणि बाकी आता जर तुम्ही आपलं फेस्टिवल बघितलं असेल तर या- याच्यामध्ये दिवाळीशी रिलेटेड दरवर्षीप्रमाणे जे आपण करत असतो तेच यावर्षी सुद्धा आपण केलेलं आहे. यावेळेस जरा जास्त प्रतिसाद चांगला मिळालाय, तर नक्की व्हिजिट करा.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सतर्क महाराष्ट्र या आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.